हॅलो.
हॅलो, सुनीता ताई आहे ना?
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. मी एका दिवशी अनुभव शेअर केला होता ना, आज पण एक अनुभव आला त्याच्यासाठी केला होता.
अच्छा, अच्छा. सांगा ना ताई. कुठून बोलताय सांगायचंय?
मी मी पुण्याहून बोलते फक्त. नाही का, मी गुलबर्ग्याचं आहे म्हणले होते, थोडंसं नाव सांगायचं नाही मला.
बरं, बरं. बरं, बरं. नका सांगू काही हरकत नाही.
आलं ना लक्षात, मी त्या दिवशी केले होते.
हो. हो ना ताई.
हां.
हं.
मी केजळे दादाचा आणि तुम्हाला एक अनुभव दोघं म्हणजे हे करत होते केजळे दादा तुम्हाला शेअर. चाकणच्या ताईचा गाय गाय दूध देत नव्हती, मी काहीतरी सांगितलं म्हणून मी माझ्या वहिनीला तसं सांगितलं, ते उतारा सांगितले होते, मी ऐकले होते.
हां, हां. हां, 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 हां.
मी इतका अनुभव बघते रात्रंदिवस, कोणी राहत नाही घरी.
हां, हां.
तर वहिनीनं माझ्या गावाकडे वहिनी राहते, तसेच गेले तर वहिनी पण म्हैस दूध देत नव्हती अजिबात. मला म्हणली होती वहिनी एका दिवशी, आता मी काय सांगू म्हणून त्या दिवशी केजळे दादाचा मी अनुभव सांगितला, वहिनी तशी केली तर माझी वहिनी म्हणली ताई खरंच दूध देऊ लागले म्हैस म्हणून.
हं. अरे वाह! <chuckles> किती छान, किती छान ताई.
<laughs> म्हणजे हा ना, छोट्याचे. आणि मी एक मी म्हणजे पहिल्यापासून आता लातूर साईडचे लोक पांडुरंगाचे सेवेत जास्त आहेत ना.
हं.
मी म्हणजे वयाची म्हणजे चौथी क्लासमध्ये असल्यापासून मी एकादशी करते.
हो, हो, हो. अरे बापरे! अरे वाह!
हा, आमच्या आईचे ना, म्हणजे आमच्या आईचे इथं जास्त तिकडची वारी करणं, पायी वारी करणं जास्त आहे तिकडच्या साईडला हे.
हं. हां, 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 हां. हां, हां, हां.
तर माझी आई मला चौथीला असताना घेऊन गेले सर, तेव्हापासून गळ्यात माळ आणि वारी म्हणजे आमच्या आईची चालूच आहेत, पण आम्ही एकादशी हेन करतो.
हं. हां, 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 हां.
आणि महादेवाचं मग मी 6 वर्ष ते मला माहिती नाही का होतं, मी अंधश्रद्धामध्ये जात नाही. 6 वर्ष मला अन्नच गिळू देत नव्हतं, किती दिवस हे केलं, दवाखान्यात दाखवलं काही 6 वर्ष.
हं.
मग ही प्रदीप मिश्राचा मी अनुभव ऐकला.
बापरे! हं.
3 झाडाला महादेवाला पाणी घालायचं, बेलाच्या झाडाला घालायचं, पिंपळाच्या झाडाला घालायचं, शेवटला आवळ्याच्या झाडाला घालायचं. 7 दिवस करून बघितलं बघा म्हणलं होता हे अनुभव.
हां, हां. हं.
खरंच मी हे 7 दिवस केलं तर मला 6 वर्षाचा आजार 7 दिवसात गेला.
बापरे! बघा.
ही खरंच मला ही आत्ता हे म्हणजे 6 महिन्याचा अनुभव आहे.
हां, हां.
6-7 वर्ष अन्नच गिळू देत नाही, ते केलं मी तोडगे का काय केले, हॉस्पिटल भरपूर केलं.
बापरे! बघा.
हा, इथंच लटकून बसायचं की मध्ये बी जायचं नाही आणि बाहेर बी यायचं नाही अन्न.
अरे, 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 अरे!
मी 7 वर्ष भोगले हे.
बापरे!
मग नाशिकला महादेवाचे पिंडी खूप आहेत नाशिकला, गल्लोगल्लीला छान.
बापरे!
<laughs>
हो, हो, हो.
हा ना. तर मी तिथं ते केलं तर हे एक मोठा अनुभव आहे जीवनातला माझ्या. महादेवाच्या पिंडीला पाणी म्हणजे पिंपळाच्या बेलाच्या झाडाला आणि आवळ्याच्या झाडाला एवढं दिवा लावायचं घालू घालू.
बरं. हां, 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 हां.
प्रत्येक झाडा कणकीचे दिवे करायचे.
अच्छा. हां, हां.
7 दिवस फक्त, जास्त करू नका म्हणजे त्याच्यामध्ये.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, 7च दिवस केलं तर हे मला. मग मी थोडासा एका दिवशी अन्न खाऊन बघितलं, मग माझ्या मुलीला म्हणलं अरे मला तर अन्न जात आहे आज, म्हणलं मी त्या दिवशी पहिल्या दिवशी.
हं. <chuckles>
नाहीतर काही कशात बी चुरायचं आणि पातळ चमच्यानं खायचं, मी असं शिकले होते.
बाई गं! बघा.
हा, अक्षरशः मला थायरॉइड झालं, थायरॉइडची गोळी मी पाण्यात घालून पिऊ लागले ते.
बापरे!
हा, 7 वर्ष बाई खूप भोगलं मी. मला वाटायचं की मी जगत नाही काही दिवस वाटेल.
मग हे किती दिवस केलं तुम्ही ते?
7 दिवस ते फक्त 7 दिवस.
म्हणजे सकाळी काय करायच्या?
सकाळी महादेवाच्या पिंडीला पाणी घातलं जाऊन मंदिरामध्ये, कुठे जा सकाळी पिंपळाच्या झाडाला, बेलाच्या झाडाला पाणी घालून दिवे लावायचे बरं प्रत्येक झाडाला, कणकेचे दिवे.
हं. हां. हां. हं. अच्छा. अच्छा, अच्छा. अशा किती झाडांना?
3 झाडाला, बेल, पिंपळ, आवळा,
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
एवढे 7 दिवसच केलं मी फक्त.
अच्छा.
हा, प्रदीप मिश्रा म्हणले होते एका अनुभवामध्ये, मी ऐकल ते बघायचे मी सारखं ते तिकडं नाशिकला होते तर शिवभक्तीमध्ये होते जास्त.
हां, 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 हां.
तर इकडे पुण्याला कुठं मंदिर आहे की कुठे काय एवढं माहिती नाही.
हां, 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 हां.
तर आता मी इकडे ह्याच्यामध्ये घुसले स्वामी समर्थाच्या सेवेमध्ये.
नाही, खूप छान, खूप छान ताई. स्वामी सगळ्यांना सेवेत घेत नाही हे लक्षात ठेवा.
हा ताई, पण एवढा मी तिथे जायची पण ताई बायकाबरोबर जायची, पण मला एका बाईनं काय म्हणली होती, असं होऊ लागलं, मी गेले होते त्या बाईनं म्हणले होते असं.
हं.
मी म्हणलो बापरे, स्वामी चरित्र 3 अध्याय, हरिपाठ घेते मी रोज, हरिपाठ केव्हा म्हणू, हरिपाठ मी लहानपणापासून घेते ताई.
अरे वाह! खूप छान वाटतं हरिपाठ ऐकताना.
हा आम्ही देव पुंजन म्हणजे देव आंघोळ घातलं, सुरुवात केलं देवाला घाला, तेव्हापासून आम्ही हरिपाठ घेतले. तर हळदी कुंकू लावजेपर्यंत, हे सारं भस्म लावजेपर्यंत.
हां, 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 हां.
आमच्या इकडची भक्ती लातूर साईडचे ना जास्त पंढरपूरचं हे आम्हाला, तर ते करता आम्ही जास्त ज्ञानेश्वरी वाचणं.
बरोबर, बरोबर. हां, हां, हां.
पण मी गुलबर्ग्याला तुम्हाला म्हणले ना, मी रोज 3 1 पारायण करायला ते 7-7 रोजचे 7 अध्याय घ्यायचं, करमत नव्हतं, मुलं कोणी नको जवळतं 1 वर्ष.
हां, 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 हां.
मी रोजचं 3 अध्याय घ्यायचं, म्हणजे 3 दिवसाला एक पारायण करायचं स्वामी चरित्राचं.
ओह!
हा, मी त्या भरपूर अनुभव आला ते तर. पण ही माझ्या वहिनीचं मी केजळे दादाचा अनुभव सांगताना एका बाईनं चाकणच्या बाईचं सांगत होते, मी ते ऐकलतं आणि वहिनीला सांगितलं मी.
हां, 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 हां.
तर मला खूप छान वाटलं, वहिनीनं मला म्हणले ताई खरंच फरक पडलाय म्हणून.
अरे वाह! छान ताई, मी शेअर करते हां.
हो ताई, तुमचा रोज मला ना ते दिवस केव्हा निघताय आणि सारे शाळेत गेले जिकडे तिकडं, मी मोबाईल लावून काम करत बसते, आवाज ऐकत बसते मी.
<chuckles>
<laughs> खरंच मला मोठं म्हणजे इथं मी एकटी कशी राहू, कुणीच नाही घरी, मला खूप प्रॉब्लेम झाला होता, घरात सामान नाही, टीव्ही नाही, काही नाही.
<laughs> किती छान.
तर मी लावून देते, तुमचा मस्त आवाज ऐकत बसते.
हो, हो.
तुम्ही निशंक होई रे म्हणून अंगावर रोमटे येतात माझ्या, ते मोठं खूप प्रेरणादायक, मला खूप खूप तुमचा आवाज आवडतो, रोज मी म्हणते ना.
<laughs> <laughs>
<laughs> त्या दिवशी तुम्हाला मी अनुभव शेअर करायला घाबरत होते.
हां.
<laughs> नाही मी करू का नाही, काही चुकेल का माझ्या हातून, काही करू का नाही.
का? का घाबरायचं? काही नाही चुकत ताई आणि चुकलं तरी स्वामी सगळ्यांना माफ करतात. त्यांच्यासाठी अनुभव शेअर करणंच महत्वाचं आहे. कारण त्यातून सेवेकरी घडतात ना ताई.
हा ते तर आहे. एक गुरुचरित्र पारायण केलं सांगितल्यावर मी अशी सेवेत जाऊन आणि 14 सप्तशतीचे पाठ केलं नवरात्रामध्ये.
हं. अरे वाह! किती छान ताई.
हा हा, नाशिकला कोणी नव्हतं, मी एकटी होते घरी राहायला. जे सकाळी बसायचं ते दिवसाचे 4 पारायण करायचं 5 वाजेपर्यंत.
हां. ओह!
9 दिवसाचे उपवास पण चालू होते.
हां, हां, हां.
कुणी नव्हतं मग घरामध्ये, ते आपलं सुरू करायचंच.
अरे वाह!
मी एवढे सेवेत आल्यापासून मला एवढी ओढ लागली की मध्ये आणखीन गुंतून गेली की मला करमत नाही, हा विषयच राहिला नाही, बोर होतोय असं वाटतच नाही.
हं. <chuckles> खूप छान ताई हां, मी शेअर करते.
<laughs> हो चला, हो ते ठीक. श्री स्वामी समर्थ.
हं, श्री स्वामी समर्थ ताई.
हो.